नमस्कार, मी प्रतीक्षा राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. तळणी येथे परभणी प्रकरणी कडकडीत बंद, दिवसभर पोलिसांचा चोख बंदोबस्त. मंठा तालुक्यातील तळणी येथे परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधान प्रतिकृतीची विटंबना केल्याच्या निषेधार्थ आंदोलनातील आंदोलक भीमसैनिक लॉ कॉलेजचा विद्यार्थी सोमनाथ सुर्यवंशी यांना पोलीस ठाण्यात मारहाण केली असता त्यांचा पोलीस कोठडीत असतानाच मृत्यू झाला. यामुळे हा मृत्यू कसा झाला या बाबतीत परभणीसह संपूर्ण महाराष्ट्रात याचा वणवा पेटलेला असताना आज दिनांक 16 डिसेंबर रोजी तळणी येथे पोलिसांच्या चोख बंदोबस्तात तळणी येथील बौद्ध समाज बांधवाच्या वतीने कडकडीत बंद ठेवण्यात आला होता. यावेळी सर्व समाज बांधवांना तळणी सरपंच गौतम सदावर्ते यांच्या मार्फत समज देऊन हा कडकडीत बंद पाळण्यात आला. मात्र हा बंद सर्व व्यापारी व इतरांनी साथ देत बंद पाळण्यात आला. येथे कुठलाही अनुचित प्रकार घडला नसून शांततेत पार पडला. Bureau report, SEVA SANGRAM TV NEWS, Mantha.